सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांना नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2 येथे नवरात्रीनिमित्त आयोजित मुलाखत आधुनिक दुर्गांची या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2 येथे शालेय पोषण आहार शिजवण्याचे काम करणाऱ्या श्रीमती सुशीला अशोक शेट्टे काकू उपस्थित आहेत. सर्वप्रथम आमच्या सहावीच्या वर्गाच्या आणि शाळेच्या वतीने शेट्टे काकू यांचे सहर्ष शेट्टे काकू यांचे स्वागत कोळी मॅडम यांनी करावे ही विनंती. आज आम्ही आपली मुलाखत घेणार आहोत. आपण दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती.
नमस्कार, माझे नाव आशिया समीर मुल्ला.
नमस्कार, माझे नाव श्रावणी प्रमोद जाधव. आज आम्ही तुमची मुलाखत घेणार आहोत. तुम्ही दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही नम्र विनंती. तुमचे पूर्ण नाव काय?
माझे नाव सुशीला अशोक शेट्टे.
तुमचे शिक्षण किती झाले?
नववी झाले माझे शिक्षण.
तुम्हाला अर्ध्यातून शिक्षण का सोडावे लागले?
नववी शाळा झाल्यानंतर माझं लग्न ठरलं, मग शिकत शिकतच लग्न केलं.
तुमची माहेरची परिस्थिती कशी होती?
माझी माहेरची परिस्थिती गरीब होती, त्यामुळं माझ्या आईने, माझे वडील वारलेले होते, त्यामुळं लग्न केले नववी पास झाल्यानंतर.
तुमच्या सासरची आर्थिक परिस्थिती कशी होती?
चांगली होती माझी सासरची परिस्थिती.
तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
आत्ता माझे 2 मुलं आहेत, 2 सुना आहेत, 4 नातवंड आहेत. एवढे मोठेच आहे.
तुम्ही शाळेत भात शिजवण्याचे काम का करता?
मला भात शिजवायला म्हणजे स्वयंपाक करून घालायसाठी मला खूप आवड आहे म्हणजे स्वयंपाकाची. हॉटेल होतं, हॉटेलमध्ये करून पदार्थ केलेले, विकून इकडे तिकडे केलेले, त्यामुळे मला स्वयंपाक करणे हे मला आवडतं.
तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करता?
मी हा व्यवसाय 35 वर्ष झाले करतो.
या व्यवसायातून तुम्हाला वर्षातून किती उत्पन्न मिळते?
सुरुवातीपासून जरा कमी होतं, पण आता वाढलेलं आहे, त्यामुळं व्यवस्थित आहे. शाळेचं 20 रुपयेपासून करत होतो, ते आत्ता 100 रुपये पत्र करतो.
या व्यवसायाबरोबर तुम्ही आणखी कोणते काम करता?
आता सध्या मी काही बाहेरचं काम करत नाही, पण ह्याच्या अगोदर करत होतो. हॉटेल करत होतो, परत बाहेर लग्नाची अशी कार्यक्रमाचे जेवणं बिवणं सगळं करायला जात होतो. शेतातलं पण करतो. बाकीचं मी सगळंच, कुठलंच काम करत नाही असं नाही, मी सगळंच काम केलेलं आहे.
तुम्ही या कामात समाधानी आहात का?
आहे.
तुमच्या आयुष्यातील लक्षात राहणारा भावनिक प्रसंग सांगा.
मी वडगावच्या रोडमध्ये मध्येच वसाहतीत हॉटेल होतं माझं. मी बी परगावहून इथं राहायला त्या वर्षीच आलेले. तिथं आम्ही बाजूला 2 खोल्या बांधल्या होत्या. तिथं हॉटेलमध्ये येऊन जाऊन करत असताना आमचा डिझेल, पेट्रोल, रॉकेल याचा व्यवसाय होता. आणि एक दिवस असा आला की दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा दिवस होता. त्या दिवशी दिवसभर मी बाहेर लाडू करायला ते इकडं तिकडं कोणाच्या कोणाच्यात गेलेलो होतो. संध्याकाळी घरी मी आले, माझ्याजवळ काय पैसे होतं काय होते सगळं काढून मी ठेवले. पाणी नव्हतं, पाण्याची भांडी बाहेर नेऊन ठेवली. मुलं आलेली शाळेतनं इकडं तिकडं, त्यांना फटाकड्या ते आणून ठेवलेल्या. लक्ष्मीपूजनची तयारी करायची चालली होती. तोपर्यंत एक मेणबत्ती अशी उंबऱ्यावर पडलेली, पोत्यावर पडली. ते पोतं तेलानं भिजलेलं होतं. त्या भिजलेल्या पोत्यावर मेणबत्ती पडल्यानंतर त्याचा भडका झाला. भडका झाल्यानंतर वरती एक पाट होता, त्यावर फटाकड्या ठेवलेल्या होत्या. त्या फटाकड्या पेट घेतल्यामुळे ते सगळं घरातनं हे झाल्यानंतर घराला पेट घेतली. घरातलं साहित्य हे सगळं म्हणजे हेच झालं. आणि मी जी माझी 3 मुलं आणि मी आतमध्येच होतो. पाठीमागचा दरवाजा होता, पण पाठीमागं जायचं आम्हाला काही कळलं नाही. तरी पण आम्ही त्यातनं जाळातनंच उड्या टाकून मुलांना घेऊन मी बाहेर आले. माझे मिस्टर पुढं हॉटेलमध्ये होते. आम्ही अजून आत असेल म्हणून आम्हाला वाचवायसाठी म्हणून आतमध्ये चालले होते. असं दोन्ही हात चौकटीला धरलेले, ते दोन्ही हात भाजले होते. 20% भाजले होते, पण सुदैवाने ते हात भाजले. ते सगळं झालेलं बघून आम्हालाच काहीतरी झालं असं बघून त्यांना ते अटॅक आला, हापकी बसली. त्यामुळं मुलांच्याकडे बघून मी कसं तरी हे करून त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. वसाहतीतली लोकं माझ्याजवळ होती. दवाखान्यात 4 दिवस राहिले होते. म्हणजे काहीच राहिलं नव्हतं. अंगावरची कपडेसुद्धा आमच्या जळाली होती. तरी पण आम्ही त्यातून मार्ग काढला. कसं तरी आम्ही एक वर्ष इकडं तिकडं रानातलं मळातलं काम करून हे करले. तरी पण आम्ही 5-7 वर्ष कामाला जात होतो रानात. बाहेर जेवण करायला जायचं, कुठं लगेच कार्य असलं जायचं, परत बाकीचं काय असलं ते रानात आलं रानात जायचं. कुठलं म्हणजे पडेल ते काम करून मुलांना शिक्षण आणि पोटाला हे करणे एवढंच ध्येय होतं माझं.
नंतर बुकशेटी गुरुजी मला स्वयंपाकाला त्यांच्यावर कधी तर घेऊन जायचे. मग त्यांनीच मला हे शाळेचं हे सांगितलं की अशा नसं शाळेचं करतेस काय, बाहेर चालतच जायचं, सकाळ तुला गेलीस तरी चालते, असं त्यांनी मला एक सल्ला दिला. म्हणून मी हे शाळेचं काम धरलं. शाळेचं काम झाल्यानंतर इथं मी दररोज शाळेत येतो, बाहेरचं स्वयंपाक इकडं तिकडं करून आवरून इथे येत होतो. इथलं काम करून जायचं, परत दुपारी आलं तर दुपारी करून जायचं. असं करत करत मी माझं हे हे केलं. आता माझी परिस्थिती म्हणजे हे आहे, माझी मुलं आता कमवत्यात, परिस्थिती चांगली आहे, त्यामुळे मला आता हे वाटत नाही. आणि
तुमच्या आयुष्यातील अभिमानास्पद प्रसंग सांगा.
बुकशेटी मास्तर गुरुजींनी मला इथं आणल्यानंतर मी मॅडम, एक मॅडम होत्या इथं आपल्या गावातल्या, त्यांच्याबरोबर मी दररोज यायचो. त्यांचा सहवास मला पहिल्यापासूनच होता. परत मी इथं शाळेत आल्यापासून माझं समाधान वाटायला लागलं. शाळेतल्या मुलांना खाऊ घालून मुलांच्या तिकडं तिकडं माझं हे व्हायला मन रमायला लागलं. त्यामुळे मला जास्तीत जास्त ही वाटली नाही.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
मुलींनी तसं पडेल ते काम केलं पाहिजे. आपल्याला हे पाहिजे, हातात मनगटात बळ पाहिजे. कोणाची आशेवर न जगता आपल्या आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी शिक्षण घेतलं पाहिजे. स्वयंपाकाचं पण आपल्या आई वडिलांचं ऐकून स्वयंपाक उपाक सगळं शिकून घेतलं पाहिजे. मुलींना त्याची गरज असते. शिक्षण पण घेतलं पाहिजे. सर शाळेत शिकवतात ते पण लक्ष देऊन केलं पाहिजे. ह्याच्यावर सगळं हे आहे. तसं तुम्ही चांगल्या रीतीने अभ्यास करा, चांगल्या रीतीने घरात पण लक्ष द्या, सगळं व्यवस्थित करा.
आमची शाळा तुम्हाला आवडते का?
मला खूप फार आवडते शाळा. चांगली सुधारणा आहे, शिक्षण चांगलं आहे, त्यामुळं शाळा मला आवडते. कुठून गेले आहे नातीला पण आता मी इथं घातलेलं आहे, त्यामुळं मला शाळा खूप आवडते.
आज जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2 येथे मुलाखत आधुनिक दुर्गाची यामध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान जे आहे ते अन्नदान आहे. आपण काय करत असतो की काही तीर्थ ठिकाणी अन्नदान ते वगैरे करत असतो. म्हणजे काय करतो आपण, तिथं सगळे शिधा वगैरे देतो आणि सगळ्यांना आपण जे भाविक वगैरे आहेत त्यांना आपण काय करत असतो, अन्न शिजवून तिथं घालत असतो. पण काकीचं असं आहे की जवळजवळ आपल्या शाळेमध्ये त्या 35 वर्ष झालं, 35 वर्ष झालं शालेय पोषण आहाराचं अन्न शिजवून आणि प्रत्येक ह्या चिमुकल्यांच्या मुखामध्ये अतिशय आनंदानं त्या काय करतात, आपल्याला अन्न शिजवून रोज घालतात. छान आवडतं ना तुम्हालाही? तर त्या आता यापूर्वी सुद्धा जेव्हा नुसता भात शिजवणं असायचं तेव्हापासून 20 रुपये मानधनवर इतकं सुंदर असं त्या अन्न शिजवून खातात. बऱ्याच वेळेला म्हणजे मी त्यांच्या आता 8-9 वर्ष सानिध्यात आहे, मी बघतीये की आपल्या जेव्हा शालेय पोषण आहाराचे काही अधिकारी येतात त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांनी चव पाहतात आपल्या शालेय पोषण आहाराच्या पदार्थांची, तर तेव्हा सुद्धा काकींचं खूप कौतुक केलेलं आहे. मी माझ्या डोळ्यांसमोरून पाहिली आहे की तुम्ही खूप छान अन्न शिजवता आणि ते शिजवताना ज्या खाल्ल्यावर टेस्ट आहे की ती टेस्ट बघितल्यावर सांगतात की तुमच्या मनापासून तुम्ही अन्न शिजवता, तुम्ही जे ह्या चिमुकल्यांना अन्न शिजवताना जी भावना आहे तुमची त्या तुमच्या अन्नामध्ये उतरलेली आम्हाला दिसते. म्हणजे चांगल्या मनानं तुम्ही शिजवता म्हणून इतकं सुंदर असा पदार्थ तुम्ही म्हणजे खिचडी भात असू दे किंवा खीर असू दे किंवा आमटी असू दे, इतकी सुंदर बनवतात. मुली सुद्धा काकी आज हे बनवा, तुम्ही काल खूप छान मसाले भात केला होता, असं नेहमी त्याला कॉम्प्लिमेंट्स देत असतात. म्हणजे असं सुंदर असं जे काम आहे त्या अतिशय उत्साहानं करतात आपल्या शाळेमध्ये. आणि मी जवळून बघितले त्यांनी म्हणजे 20 रुपये मानधनपासून आतापर्यंत जवळजवळ 100 रुपये पर डेच्या मानधनापर्यंत त्या अविरतपणे काम करत आहेत. असं आपल्याला आपण त्यांच्याकडून काय आदर्श घ्यायचा आहे की उत्तम सुगरण बनणं, आपण ही मुलींनी उत्तम सुगरण बनणं, कारण घरातील कुटुंबामध्ये एकोपा जर राहण्याचा असेल तर तो बरोबर पोटातून चांगला होतो. छान छान पदार्थ आपल्या आपल्या आईला, वडिलांना, बहिणीला, भावाला आपण जर घालू लागलो तर काय होणार आहे, नक्की सगळेजण आपण खेळीमेळीनं चांगल्या आनंदानं सगळं कमवत असतो ते आपल्या आपल्या पोटासाठी. आणि हे जर अन्न आपण छान पद्धतीने शिजवून आपण घातलं आणि सगळ्यांनी आपल्याला ती कॉम्प्लिमेंट दिल्या चांगल्या तर आपल्याला छान वाटणार आहे. हा आदर्श घ्यायचा आहे. कोणतंही काम काकींनी सांगितलंय, कोणतंही काम कमी किंवा कमी लेखून न करता कितीही आपण शिकलो तरी भाकरी करून खाल्लीच पाहिजे आणि त्यासाठी आपण चांगली सुगरण बनवण्याचं काम केलं पाहिजे. ओके, धन्यवाद काकी, आज आपण आलात इथं आणि नेहमीच तुम्ही पाहताय, पण काकींनी आज बोललेलं पण पाहिला. तर मुलाखती या दुर्गामध्ये खरंच तुम्ही एक छान तुम्हाला पार्वतीचं रूप म्हणजे एक अन्नपूर्णा आहेत, त्या अन्नपूर्णेचं रूप आज तुम्ही धारण केलं या दुर्गा मातेच्या कालावधीमध्ये आज सहाव्या दिवशी, आणि एक चांगल्या अन्नपूर्णा आहात असं मी सगळं विद्यार्थ्यांना सांगते आणि खूप खूप आभार मानते.
आज आपल्या जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2 येथे नवरात्री निमित्त आयोजित मुलाखत आधुनिक दुर्गांची या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळा बागणी नंबर 2 येथे शालेय पोषण आहार शिजवण्याचे काम करणाऱ्या श्रीमती सुशीला अशोक शेट्टी काकू उपस्थित झाल्या आणि त्यांनी दिलखुलासपणे मुलाखत दिली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.